Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
महाविकास आघाडीने कुणाला मंत्री करायचं आणि कुणाला कुठलं खातं द्यायचं, कुणाला जेलमध्ये टाकायचं हे ठरवलं होतं. मतदार सुज्ञान असल्याने त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. विरोधक हार मानायला तयार नाहीत. गेल्या 45 वर्षात आम्ही अनेक निवडणुका लढल्या आणि पाहिल्या. हार पत्कारली, आम्ही कधी संशय व्यक्त केला नाही. आता विरोधक आमच्यावर ईव्हीएम घोटाळा आरोप करताय. लोकसभेत हरलो, हरियाणा कर्नाटक हरलो, तिथं आम्ही कधी संशय व्यक्त केला नाही. आता जिंकलो तर त्याला ईव्हीएम दिसत आहे. पराभवाचं कारण शोधता येत नसल्याने ईव्हीएमला विरोधक दोष देत आहेत, असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.